नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर पावसाची काय परिस्थिती राहणार, तर सा- सुरुवातीला काय सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज सतरा तारखेला देखील काय होणार आहे तुम्हाला सांगतो. सुरुवात करू आपण, काय करू, इकडून तेलंगणा करू. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक ह्या तीन राज्यामध्ये देखील चांगला पाऊस पडणार आहे. मग तिकडं पाऊस पडत असल्यामुळे महाराष्ट्रात देखील तुम्हाला सांगू इच्छितो, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, पुन्हा यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अमरावती, त्याच्यानंतर अकोला जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, त्याच्यानंतर जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, संभाजीनगर, त्याच्यानंतर जालना जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सातारा, सांगली, संपूर्ण कोकणपट्टी, त्याच्यानंतर अहिल्यानगर, पुन्हा नाशिक जिल्हा. म्हणजे सांगायचं झालं तर संपूर्ण भागामध्ये म्हणजे सतरा तारखेपासून म्हणजे आज रात्रीपासून ते वीस तारखेपर्यंत सतरा, अठरा, एकोणीस, वीस म्हणजे आणखीन चार दिवस पाऊस पडणार आहे. काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे. काही ठिकाणी तर कमी वेळेत जास्त पाऊस पडून पूर परिस्थिती येईल, ढगफुटीसारखा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे काही भागात जरा जास्त राहणार आहे हे लक्षात यायचं. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर काय झालं की आता म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव तिकडल्या भागामध्ये आतापर्यंत पाऊस पडला नव्हता, पण ह्या दोन दिवसापासून तिकडे देखील पाऊस सुरू झाला. मग आता तुम्हाला एक सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, चाळीसगाव तालुका, रावेर, यावल, भुसावळ तिकडं सगळीकडं म्हणजे त्या उत्तर महाराष्ट्राकडे आणखीन जवळपास एकवीस तारखेपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे. आणि त्यांच्या विहिरीला पाणी येणार आहे, तळ्यामध्ये देखील पाणी येणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. आता त्याच्यानंतर काय झालं, इकडं विघ्नहर कारखाना ओझर या भागामध्ये, संगमनेर त्या भागामध्ये आणखीन थोडा पाऊस कमी राहिलेला आहे. तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा पुणे जिल्हा, पुणे म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास एकशे अडतीस गाव काहीतरी असे पुण्यामध्ये गेलेले आहेत बघा. म्हणजे त्या पुणे जिल्हा, मुंबई, नाशिक, इगतपुरी तुमच्याकडं मात्र अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणजे म्हणजे अठरा, एकोणीस, वीस, एकवीसच्या दरम्यान मुंबई, पुणे, नाशिक अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. ओढे नाल्याला पाणी येणार आहे. म्हणून तुम्ही ह्या मुंबईकरांना, पुणेकरांना, पुणे जिल्ह्यातल्या लो शेतकऱ्यांनी, जनतेने काळजी घेण्याचं कारण आहे. मुंबई, पुणे, नाशिक, उत्तर महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर सुरत, गुजरात तिकडे देखील पाऊस राहणार आहे, सुरतकडे देखील पडणार आहे. त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये खंडवा, बेतूल ह्या भागात देखील पडणार आहे, इंदोरकडे पडणार आहे. म्हणून हे लक्षात येतं. अहमदाबाद सगळीकडे म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस सगळीकडे जवळपास ना एकवीस बावीस पर्यंत म्हणजे दुसऱ्या राज्यात बावीस तारखेपर्यंत, गुजरातकडे बावीस पर्यंत राहणार आहे. म्हणून हा अंदाज यायचा. फक्त महाराष्ट्रामध्ये मात्र वीस तारखेला, एकवीस तारखेपासून पावसाचा जोर कमी होईल. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस ऑगस्टपर्यंत हवामान कोरडं राहील, ऊन देखील पडणार आहे, म्हणून त्या टायमामध्ये तुम्ही शेतीचे कामे करून घ्या. ज्यांच्या कापसामध्ये पाणी साचलं तर तुम्ही त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेट फेका, लवकर पाणी आटून जातं. ज्यांच्या परत तुम्हाला सांगतो फवारण्या देखील करून घ्या. फवारण्या करण्याचं गरजेचं आहे, कारण की पाऊस उघडल्याच्या नंतर लगेच कापसावर थ्रिप्स देखील येतो, म्हणून कापसाला फवारण्या घ्या, ऊसाला खतं टाकून घ्या, कारण की राज्यात परत एकदा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात. पण त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे ह्या पट्ट्यामध्ये सुद्धा आता आणि त्या कोकणात जे खूप पाऊस पडणार आहे म्हणून कोकणातल्या देखील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात सांगायचं झालं तर आता नाशिककडे एक पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळं गोदावरी नदीला पूर येणार आहे, त्याचं पाणी जायकवाडीचं येणार आहे, जायकवाडीचं पाणी परत सोडावं लागणार आहे. आणि जायकवाडीचं पाणी काय होतं काय माजलगावचं एक धरण आहे, त्या धरणाकडे एक जात आहे आणि गोदावरी नदी सोडून देतात. म्हणून शेतकऱ्यांना आपण आपल्या पाईपलाईनची काळजी घ्या, मोटरी काढायची असलं तर काढून घ्या. खूप जर वरून फ्लो जर सुटला तर तुमच्या मोटरी पाईपलाईन वाहून जातील, म्हणून याची देखील काळजी घ्यायची. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये वीस म्हणजे वीस ऑगस्टपर्यंत हे पावसाचं वातावरण असंच जोरात राहणार आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार, कुठं मुसळधार, कुठं रिमझिम, काही ठिकाणी थेंब येतील, कुठं असे थेंब पडतील, म्हणून हे लक्षात येतं. म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात सगळीकडेच आणखीन आता वीस दिवस पावसाचं वातावरण आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.